ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाच ऑक्टोंबर रोजीचा आगमन सोहळा थाटामाटात संपन्न होणार: रमेश शिंदे. आगमन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शिरोळ येथे बैठक संपन्न. शिरोळ विधानसभा निवडणुकीत सन दोन हजार एकोणीस साली आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जय शंभुरा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी उभा करणारं आश्वासन दिलं होतं. तो शब्द त्यांनी पाळला आहे. पाच ऑक्टोंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जयसिंगपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा आगमन सोहळा होत आहे. या ऐतिहासिक सुवर्णक्षणाचा साक्षीदार होण्यासाठी बौद्ध बांधवांसह शिरोळ तालुक्यातील बहुजन समाजातील बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया, असं आवाहन चळवळीचे ज्येष्ठ नेते रमेश शिंदे यांनी केलं. पाच ऑक्टोंबर रोजी होणाऱ्या आगमन सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शिरोळ येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते.
रमेश शिंदे पुढे म्हणाले, गेल्या पन्नास वर्षापासून जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा अशी मागणी होती. ती मागणी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या पुढाकाराने पूर्ण होत आहे. ही बाब प्रत्येक भीमसैनिकांसाठी अभिमानास्पद आहे, असे सांगून ते पुढे म्हणाले, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक आंदोलने झाली. जागेसंदर्भात वाद निर्माण झाले. बाराशे एक्कावन्नसाठी सध्या न्यायप्रविष्ट बाब आहे. सुवर्ण मध्य काढून आमदार यांनी बागेतील जागा निश्चित करून पुतळा बसवण्याचा निर्णय घेतला, तो योग्य आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जयसिंगपूर शहरात मोठ्या थाटामाटात आणण्यात आला, अगदी त्याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देखील आणण्यात येणार आहे. यासाठी सर्व समाज बांधवांनी या ऐतिहासिक क्षणाची एक साक्षीदार होण्यासाठी जयसिंगपूर शहरात उपस्थित राहावे, असे आवाहन त्यांनी शेवटी बोलताना केलं. यावेळी बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर दगडू माने म्हणाले की, या आगमन सोहळ्यासाठी शिरोळ तालुक्यातील चर्मकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. यासाठी जनजागृती म्हणून प्रत्येक गावात भेटी देण्याचं काम सुरू आहे. यावेळी पुतळा समन्वयक सुरेश कांबळे यांनी स्वागत केलं. यावेळी मिलिंद शिंदे, बी आर कांबळे, मातंग समाजाचे अध्यक्ष सागर बिरनगे, समन्वयक आनंदा शिंगे, बाळासाहेब कांबळे, संजय वाघमारे, उमेश आवळे, बसाप्पा कांबळे, सूरज शिंगे, सेनापती भोसले यांनी सोहळ्यासंदर्भातील नियोजनाबाबत माहिती सांगितली. या बैठकीस चर्मकार समाजाचे नेते रामभाऊ संगपाळ, धनगर समाजाचे नेते कैलास काळे, संजय शिंदे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, किरण भोसले, सुनील कांबळे, शशिकांत घाडगे, कबीर कांबळे, मल्हारी सासने, शिवाजी कांबळे, सुरेश कांबळे कोंडिगरे, राहुल सावंत, सुभाष कांबळे, अनिल लोंढे, विश्वास कांबळे यांच्यासह पुतळा समितीचे पदाधिकारी व शिरोळ तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.